कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियाँ। दिल थाम के जहाँ देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियाँ। करके दिखा कमाल वो, आके ज़मीं पे दे के जाए आसमां। शाबाशियाँ, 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 शाबाशियाँ।
गणित के सवालों को आपने सुलझाया, भूगोल में अटके थे रास्ता दिखाया, विज्ञान का ज्ञान आपने दिया और शिक्षक होने का फर्ज आपने निभाया.
आपल्या जीवनात गुरुला सर्व महत्त्वाचे स्थान आहे. आपल्यात संस्कार रुजवण्याचे कार्य आपले गुरु करत असतात.
सच होने की खातिर जो सपने कीमत मांगेंगे, जाग के रातें कीमत भर देना। जब नजदीक से देखें तो खुशियों के आंसू आए, तू नजरों को वो मंजर देना।
खूबी एक ही एक दिन मिटाएगी तेरी।
करके दिखा कमाल वो, आके ज़मीं पे दे के जाए आसमां। शाबाशियाँ, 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 शाबाशियाँ,
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखदुःख असतं, असा कोणी नाही आहे की तो फक्त सुखाने भरलेला आहे. पण माझ्या ह्या प्रवासामध्ये माझ्यावर जेव्हा पडदा काळ आला किंवा माझ्यावर अस्मानी संकट पसरलं, त्यावेळी माझ्या नातेवाईकांनी आणि ह्या माझ्या कार्यालयीन परिवाराने मला जो मानसिक आधार दिला ते उपकार मी कधीच विसरणार नाही. शिक्षण आणि नोकरी हे माझं ध्येय होतं. नोकरी करताना मी माझ्या मुलीचा किंवा माझ्या मुलांचा विचार नाही केला, त्यामुळे ती अजूनही मला बोलत राहते की माझ्या मुलीसाठी मी कधी तिला गाईड केलं फक्त, पण प्रोजेक्ट करून दे किंवा तिला स्वाध्यायामध्ये होमवर्कमध्ये मदत कर असं कधी केलं नाही. पण मी माझ्या शाळेतल्या मुलांसाठी केलेलं आहे आणि मला ह्याचा अभिमान आहे. आणि मला हे असं वाटायचं की ही शाळेतल्या मुलांना जर मी केलं तर परिणामी माझी मुलगी ॲटोमॅटिकली शिकेल. तिला
शाबाशिया।